लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी अवघे सहा दिवस बाकी राहिलेत. अशातच कोल्हापुरातील विविध मंडळांनी गणेश मूर्तीच्या आगमनाला सुरुवात केली आहे. शनिवारी जुना बुधवार पेठेतील कोल्हापूरचा सम्राट या एकवीस फुटी गणेश मूर्तीचं पारंपरिक वाद्याच्या गजरात मोठ्या थाटात आगमन झालं. या मिरवणुकीत साऊंड सिस्टीम व विद्युत रोषणाईसह या मंडळाने आपली संस्कृती जपत पारंपरिक वाद्यांचा समावेश केला. साऊंड सिस्टीम व विद्युत रोषणाई, ढोल ताशांसह टाळमृदुंगाच्या गजराने अख्खा परिसर दणाणून गेला होता. बालवारकरी आई अंबाबाई व भवानी मातेचा जागर, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज यांच्यासह मावळ्यांच्या वेशभूषेतील कलाकार पाहायला मिळाले. यावेळी राजर्षी शाहू महाराजांच्या वेशभूषेतील बालकलाकार व राजर्षी शाहूंच्या जीवन कार्याची माहिती देणारे फलक लक्षवेधी ठरले होते. ही मिरवणूक बिंदू चौक ते सीपीआर चौक या मार्गावरून जुना बुधवार पेठ येथे नेण्यात आली. यावेळी या मिरवणुकीमध्ये मुलांचा उत्साह पाहायला मिळाला.